निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. आज राष्ट्रवादीच्या खासदार सुनेत्रा पवार यांनी मोदी बागेला भेट दिली. विशेष म्हणजे यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार आणि खासदार सुप्रिया सुळे या देखील मोदी बागेतच आहेत. मात्र यावेळी सुनेत्रा पवार यांनी शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांची भेट घेतली नाही. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या बहीण नीता पाटील देखील मोदी बागेतच राहतात. समोर आलेल्या माहितीनुसार सुनेत्रा पवार या अजित पवार यांची बहीण नीता पाटील यांची भेट घेण्यासाठी मोदी बागेत आल्या होत्या. नीता पाटील या अजित पवार यांच्या धाकट्या बहीण आहेत, त्या मोदी बागेतच राहतात. दुसरीकडे अजित पवार यांचे सीए देखील मोदी बागेतच वास्तव्याला आहेत. दरम्यान समोर आलेल्या माहितीनुसार सुनेत्रा पवार यांनी शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांची भेट घेतली नाही, तर अजित पवार यांच्या बहीण नीता पाटील यांना भेटायला आल्या होत्या. साधारणपणे एक तास सुनेत्रा पवार मोदी बागेत होत्या. दरम्यान काल राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते मंत्री छगन भुजबळ यांनी शरद पवार यांची भेट घेतली होती. भुजबळ आणि पवार भेटीची राजकीय वर्तुळात चांगली चर्चा रंगली. त्यानंतर भुजबळ यांनी पत्रकार परिषद घेऊन आपण आरक्षणाच्या प्रश्नासंदर्भात शरद पवार यांना भेटल्याचं स्पष्ट केलं. त्यानंतर आज सुनेत्रा पवार या मोदी बागेत आल्या होत्या. मात्र समोर आलेल्या माहितीप्रमाणे त्यांनी यावेळी शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांची भेट घेतली नाही. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.